हाय हॅलो, आप क्या कर रहे हो?
सिलोरी आहे सिलाबाई
हे बघा, केळं आणलेले आहे मस्त फ्रेश फ्रेश आणि एकदम झाडाचे तोडले, फ्रेश फ्रेश. काय हो? केळी फ्रेश फ्रेश.
झाडाचे तोडले पण माहित नाही काय तोडले, फक्त तोडले झाडाचे. काय तोडले, कसे तोडले, कोण तोडले?
नाही ना, ते टोमॅटोच आहे, मला दिमागात आहे ना टोमॅटो,
टोमॅटो
तर तेच येऊन राहिलं म्हणून म्हटलं काय केळी.
टमाटर बरं.
मग
सोकू द्या लागतात, काड्या पडतात ते.
हो सांग, सुकू घातल्यानं काय होते? टीप.
ते सकं घातलं नाही ना, एवढे टेस्टी लागतात ते सकं घालायचे.
हो का?
सकं घातल्यानं
आणि हे पाणी कायच्यासाठी घेतलाय?
हे सकं घालायसाठी.
हो का? त्याच्यामध्ये शिल्याचे
हा, ते जेवढे सकं घालशील तेवढे मस्त लागतात.
आणि व्हिडिओ सांग कसे कसे करायचे. असे साल काढायचे,
दिसून सारखं.
साल काढले, एक काढून दाखवते आणि नंतर मग एकदम कढईत दिसतील केळं. नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी खूप छान कविता घेऊन आलेली आहे, जरूर ऐका. शरीर मृत होण्याआधीच आलिंगन घ्यावे, भूत होऊन जगण्यापेक्षा माणूस म्हणून अजरामर व्हावे. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू, डोक्यात राग भरल्यावर फुटणार कसं हसू. अहंकार बाळगू नका, भेटा बसा बोला, मेल्यावर रडण्यापेक्षा जिवंतपणी बोला. नातं आपलं कोणतं आहे महत्त्वाचे नाही, प्रश्न आहे कधीतरी गोड बोलतो का नाही. चुका शोधत बसाल तर सुख मिळणार नाही, चूक काय बरोबर काय कधीच कळणार नाही. काहीतरी खुसपट काढून उगीच नका रुसू, आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू.
चल निघ, चालता हो, इथे थांबू नको. हात जोडून विनंती आहे, अशी भाषा नको. दारात पाय नको ठेवू, तोंड नाही पाहणार. खरं सांगा, असं वागून कोण सुखी होणार? तू तिकडे आम्ही इकडे म्हणणं सोपं असतं. पोखरलेलं मन कधीच सुखी होत नसतं. सुखाचा आभास म्हणजे खरं सुख नाही. आपलं माणूस आपलं नसणे दुसरं दुःख नाही. करमत नाही घरी म्हणून गाळू नका आसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. एकतर्फी प्रेम करून उपयोग हो आहे का? समोरच्याला आपली आठवण कधी तरी येते का? नातं टिकलं पाहिजे असं दोघांनाही वाटावं. कधी गायीने कधी वासराने एकमेकाला चाटावं. तुमची काही चूक नाही असं कसं असेल? पारा शांत झाल्यावरच सत्य काय ते दिसेल. बघा जरा एकांतात डोळे मिटून आत, चूक कबूल करताना जोडत जोडताल दोन्ही हात. अंधारात अश्रू ढळत खरंच नका बसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. दुसऱ्याला दोष देणं खूप सोपं असतं. वेळ आल्यावर कळतं की कुणी कुणाचं नसतं. भेट नाहीत, बोलत नाहीत, गुन्हा तरी काय? जे वाटतं ते बोलून रडत धाय धाय. शक्य आहे ताण जाऊन वाटेल हलकं हलकं. बुडणी धरून बसू नका, व्हा थोडं बोलकं. कोण चूक कोण बरोबर हिशेब करून टाका. प्रत्येक क्षण जगून घ्या, घालवू नका मुका. त्याच त्याच गोष्टीचे पत्ते नका पिसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. आपली मतं दुसऱ्यावर मुळीच लादू नका. समोरच्या व्यक्तीचा अंत बघू नका. कोणताही विषय असो, जास्त नका ताणू. मीच शहाणा बाकी मूर्ख असे नका मानू. कोण म्हणतं गोड बोलून प्रश्न सुटत नाही. अनेकदा समजदार समजूतदार माणूस भेटत नाही. जिभेवर साखर ठेवा, होणार नाही वाद. आवडल्यावर मनातून घ्या की हो दाद द्या की हो दाद. तडतड बोलून उगीच मन नका नासू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. बचतच कामी येते, खर्च कमी कर. जरी मोठा झालास तरी राहा जमिनीवर. विचार करून पाऊल टाका, कुठे नका फसू. आयुष्य खूप छोटं आहे, भांडत नका बसू. ठीक आहे, चूक नाही तरीही जुळत घ्या. बॉडी डेड होण्याआधीच आलिंगन घ्या.